आणि माझ्या सर्व मित्र मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रणित धमानंद भुताळे भु- प्रणित धमानंद भुताळे. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस आपल्या देश आजचा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील अत्यंत गौरवशाली दिवस आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारताला स्वतःचे संविधान स्वीकारले आणि भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र बनला. या दिवशी आपण स्व सैन या दिवशी आपण संविधानकर्त्यांचे आणि स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तयार झालेले संविधान आपल्या प्रत्येक नागरिकाला समान हक्क समान हक्क, स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्य आणि न्याय देण्याची हमी देते. हे संविधान आपल्याला केवळ अधिकारच नाही तर के केवळ अधिकारच नाही तर संविधान कर्तव्यांचीही आठवण करून देते. आजचा दिवस आपल्याला आजचा दिवस आपल्याला आजचा दिवस आपल्याला काहीतरी चांगलं, देशासाठी काहीतरी चांगलं करण्याची प्रेरणा देते. आपण शिक्षण, शिस्त, स्वच्छता, एकता आणि देशभक्ती या सर्व मूल्यांचे पालन केले पाहिजे पालन केले पाहिजे. तरुण पिढी म्हणून उज्ज्वल भ- देशाचे उज्ज्वल भविष्य देशाचे उज्ज्वल भविष्य घडवण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. चला तर मग आपण सर्व मिळून देशा देशासाठी काहीतरी चांगलं करण्याची चांगलं करूया. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.